इतक्या वर्स्ट सिच्युएशन्स आल्या, मी खूप डिप्रेस झालो. अं, एक उमेद हे होऊन गेलेली होती की करायचं काय? प्रश्न निर्माण झालेला, पूर्ण झिरोपर्यंत येऊन गेलेलो. मार्केटमध्ये यायची इच्छा तर आहे, पण ती एक प्रकारची भीती आहे की आपण परत करू शकू की नाही. ऑप्शन सेलिंग स्ट्रॅटेजीजमध्ये मी काही माझे पॅरामीटर्स डेव्हलप केले, काही बॅरियर्स टाकले. पण तुमचा लॉस आहे त्या लॉसला कॅपिंग लागतं आणि प्रॉफिट तिथे तुमची प्रॉफिट प्रोबॅबिलिटी अनलिमिटेड असते. नमस्कार मित्रांनो, मी kaustubh kulkarni, मी मूळचा जळगावचा. आज पुन्हा एकदा मी जोश टॉकवर तुमच्यासमोर अ, या व्यासपीठावर आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला माझी जी ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटची जर्नी होती, अ, ज्या स्ट्रॅटेजीज मी स्ट्रॅटेजीजने मी एवढं सक्सेस मिळवू शकलो, जे मी आज माझा जो माझा सोळा लाख रुपयाचा लॉस रिकवर करून तिथून झिरोपासून आज वन सी आरपर्यंत मी जे फंड्स मॅनेज करतो आहे, त्या स्ट्रॅटेजीजविषयी आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर अ, याच्यासाठी मी अ, सुरुवातीला खूप अ, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीजमध्ये अ, मी का मित्रांनो काम केलं. मी स्कॅल्पिंग केलं, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी अ, Option Trading केलेलं आहे. त्याच्यानंतर अ, त्याच्यानंतर मी हेजिंगच्या स्ट्रॅटेजी यूज केल्या, ऑप्शन सेलिंगच्या स्ट्रॅटेजीज यूज केल्या. त्या सर्व स्ट्रॅटेजीज आज मी तुम्हाला इथे ब आणि जी मोस्ट प्रॉमिनंट माझी Hedging strategy आहे त्याविषयी आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात अ, झालेली होती अडखळतात. अगदी नवीन होतं मार्केटमध्ये, काहीच नाही. मग टी व्हीवरच्या बिझनेस चॅनलवरच्या न्यूज पाहायच्या, त्याचे काही रिकमेंडेशन्स असायचे ते पाहिजे, त्याच्यानुसार ट्रेड घ्यायचा, काही आपल्या मनाने ट्रेड घ्यायचा, चार्ट्स पाहायचे, हे करायचं. आणि त्या काही असे ऑनलाईन क्लासेस वगैरे असं काही हे नव्हतं. ऑनलाईन क्लासेस म्हणा, ऑफलाईन म्हणा, जे काही थोडे थोडके होते, पण त्याची पण मला माहिती नव्हती. तर अ, मी स- जे संपूर्ण मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू केलं, ट्रेडिंगची इन्व्हेस्टिंगची जर्नी होती ती माझी स्वतःच्या सेल्फ स्टडीवर, अ, स्वतःच्या मनाने मी काम सुरू केलेलं. तर अ, असंच करता करता अ, पहिले चार्टिंग हे करून आणि या बारा वर्षांमध्ये माझा एक्सपिरियन्स इतका गेन झाला, इतका माझी नजर अ, स्क्रीनवर सेट झाली की चार्टमध्ये कोणता पॅटर्न बनतोय, काय होतंय, आता कोणती पोझिशन घ्यायची, कोणत्या प्रकारचं मार्केट आहे, हे मला अगदी अ, सेकंदात अगदी नजर पडली की मी तो चार्ट पाहून सांगू शकतो की आज मार्केट कसं राहणार आहे, काय होऊ शकतं. तर या स्ट्रॅट आणि हेच हे सर्व हा सर्व बारा वर्षांचा जो टोटल अभ्यास आहे, एक्सपिरियन्स आहे, याच्यातूनच आज मी ही अ, हे नॉलेज आणि एक्सपर्टीज मी गेन करू शकलो आहे. कोणत्या लेवलला ऑप्शन सेल करायचा, कोणता ऑप्शन सेल करायचा, त्याचे अ, काही पर्टिक्युलर पॅरामीटर्स असतात की त्याचा अ, बीटा काय आहे, त्याचा डेल्टा काय आहे, तो क- कोणत्या लेवलला आल्यावर तुम्हाला सेल करायचा आहे, या या लेवलचा मी अ, तिथे अभ्यास केलेला. त्याच्यानंतर अ, या ऑप्शन सेलिंग स्ट्रॅटेजीजमध्ये पण एक्स्ट्रीम रिस्क असते, मग ती कशी मॅनेज करायची. तर अ, या ऑप्शन सेलिंग स्ट्रॅटेजीजमध्ये मी काही माझे पॅरामीटर्स डेव्हलप केले, काही बॅरियर्स टाकले.
आता मी अ, जे ऑप्शन सेलिंग करतो स्ट्रॅडल आणि स्ट्रँगल स्ट्रॅटेजीजने करतो. अ, स्ट स्ट्रॅडल बनवायचे, त्याच्यानंतर पण तुम्ही नेकेड स्ट्रॅडल स्ट्रँगल जेव्हा बनवतात तेव्हा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रिस्क असते. ती रिस्क तुम्हाला मॅनेज करायची असते. थोडक्यात स्ट्रॅडल स्ट्रँगल Strategy म्हणजे काय, ऑप्शन हेजिंगमध्ये स्ट्रॅडल स्ट्रॅ स्ट्रँगल Strategy म्हणजे तुम्ही ऑप्शन प्रीमियम घेतात, ऑप्शन तुम्ही सेल करतात आणि त्याचा प्रीमियम जो डीके होतो, त्याच्यामध्ये प्रीमियम डीके होतो तो तुम्ही क्रेडिट करतात. तर ही Strategy मी माझ्या सर्व याच्यामध्ये मी गेले दोन तीन वर्षापासून डिप्लॉय करतोय आणि माझा इवन इतकं कॉन्फिडंट आहे, इतकं हे केलेलं आहे मी मास्टर, माझं अख्खं कॅपिटल मी या ऑप्शन Hedging स्ट्रॅटेजीमध्ये यूज करतो, डिप्लॉय करतो आणि त्याच्या ह्याच्यातून ऑप्शन प्रीमियम क्रेडिट करतो. तर या स्ट्रॅटेजीमध्ये जे ॲट the मनीचे जे कॉल्स पुट्स असतात त्याचं डेल्टा, त्याच्यानंतर त्याचं बीटा पाहून की त्याच्या आसपास आपल्याला ॲट the मनीचे जे स्ट्रॅडल स्ट्रँगल क्रिएट करायचे ते ऑप्शन तुम्हाला सेल करायचे आहे. त्याच्यानंतर ब याच्यामध्ये समजा आज तुमचं निफ्टी चालू आहे, समजा चोवीस हजार आठशेच्या याच्यावर प्रीमियमवर निफ्टी आहे फ्युचरमध्ये, तर मी त्याचं स्ट्रॅडल बनवणार <clears throat> चोवीस हजार आठशेचे कॉल आणि पुट हे दोघं मी सेल करणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक रिस्क मॅनेजमेंटसाठी तुम्हाला बॅरियर्स लावावे लागतात. अदरवाईज जर एक्स्ट्रीम मुवमेंट आली तर एक्स्ट्रीम मुवमेंटमध्ये आपलं वन साईड हे जाऊन आपलं जर थीटा जर हे झाला, थीटा पॉझिटिव्हली मूव्ह करायला लागला तर तुमचं पोझिशन तुमची वन साईड जाऊन ते ऑप्शन स्ट्रॅटेजीचा तुम्हाला काहीच बेनिफिट नाही मिळत. त्या दृष्टीने जर तुम्हाला ऑप्शन स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला प्रीमियम क क्रेडिट करायचा असेल तर तुम्हाला स्ट्रॅडलसोबतच तुम्हाला एक्स्ट्रीम जे ब्रेक इव्हन पॉईंट्स असतात त्याला तुम्हाला बॅरियर्स क्रिएट करावे लागतात, जेणेकरून तुमचा लॉस आहे त्या लॉसला कॅपिंग लागतं आणि प्रॉफिट तिथे तुमची प्रॉफिट प्रोबॅबिलिटी अनलिमिटेड असते, लिमिटेड असते. म्हणजे जेवढा तुमचा प्रीमियम तुम्ही सेल केलेला आहे, समजा तुम्ही दोनशे रुपयाचा प्रीमियम सेल केलेला आहे, दोनशे रुपये तुम्ही क्रेडिट घेऊ शकता. पण अदरवाईज जर विदाऊट ब्रॅकेट्स ब्रेक इव्हनचे ब्रॅकेट्स लावलेले नसताना तुमच्या पोझिशन जर अगेन्स्टमध्ये गेली तर ती अनलिमिटेड तुम्हाला लॉसेस देऊ शकते, तुम्हाला लॉसेस अनलिमिटेड राहणार तिथे. त्यामुळे त मी त्याच्यासाठी एक ब्रॅकेट म्हणून ब्रेक इव्हनचे जे ब्रेक इव्हन लेवल्स जे असतात, समजा मी आज चोवीस आठशेचा जर कॉ स्ट्रॅडल बनवतो आहे तर मी तिथे माझा ब्रेक इव्हन पॉईंट असणार समथिंग फॉर एक्झाम्पल पंचवीस हजार पाचशेचा माझा ब्रेक इव्हन अप्पर साईडला आणि लोअर साईडला तेवीस हजार आठशेचा माझा ब्रेक इव्हन आहे. तर त्या ब्रेक इव्हनचे मी तिथे स्ट कॉल आणि पुट मी ॲज अ बॅरियर्स म्हणून मी ते बाय करणार. समजा आता मी चोवीस हजार आठशेचा स्ट्रॅडल आहे तुमचा तीनशे रुपयाला, तीनशे रुपयाचा तो तुमचा प्रीमियम होतोय, तो आपल्याला कलेक्ट करायचा आहे. तर मी ते ब ॲट the मनीचे कॉल आणि पुट तिथे सेल करणार. त्याच्यानंतर पंचवीस हजार पंचवीस हजार आठशेचा मी out the money call me by करणार आणि खाली मी च तेवीस हजार आठशेचा पुट मी बाय करणार. याच्याने होणार काय की तुमचं जे एक्स्ट्रीम मुवमेंट जरी आली मार्केटमध्ये, दीड दोन हजार पॉईंटची जरी मुवमेंट एक्स्ट्रीम मुवमेंट आली तरी तुमचा लॉस एकदम त्याला कॅपिंग लागून जाणार. म्हणजे तुमचा ऑप्शन प्रीमियम जे स्ट्रॅडलचा प्रीमियम जरी वाढला तीनशे रुपयाचा तो हजार रुपये जरी आला, म्हणजे वरच्या साईडला मार्केटने मूव्ह केलं तर तुमचा प्रीमियम तीनशे रुपयाचा जो सेल केलेला प्रीमियम आहे तो हजार रुपये झाला. पण त्याच प्रोपोर्शनमध्ये तुमचा जो कॉल आहे, आउट the मनीचा कॉल आहे, तो ॲट the मनीला येणार. तो चार पाच रुपयाचा जो कॉल आहे तुमचा तो दोनशे तीनशे चारशे असं व्हॉलेटिलिटीनुसार तो वाढणार. त्याच्यामुळे तुमची रिस्क तिथे मॅनेज होणार. जो तुमचे लॉसेस आहे, जर तुम्ही ब्रॅकेट्स जर लावले नाही तर तुमचा जो लॉस होणार आहे तीनशे तीनशेचा जो प्रीमियम आठशेवर गेलेला आहे तो पाचशे पॉईंटचा तुमचा लॉस होणार आहे. पण ब्रॅकेट लावल्यानंतर जो तुमचा पाच रुपयाचा प्रीमियम आहे तोही त्या प्रोपोर्शनमध्ये वाढेल. तो पाच रुपयाचा शंभर दोनशे तीनशे जाईल, ॲट the मनी होईल तो. तर त्या दृष्टीने तुम्हाला तो प्रीमियम लॉस तिथे कॅपिंग होईल. आणि तसंच मार्केट जर खाली आलं तर तुमचा पुट साईडचं प्रीमियम वाढणार, तुमचा जो स्ट्रॅडलमध्ये पुट साईडचे प्रीमियम्स वाढणार, कॉल साईडचे लेस होणार. त्याच्यामध्ये तुम्हाला सेम तीनशे रुपयाचा जो प्रीमियम आहे तो पाचशे सहाशे सातशेपर्यंत जाईल. आणि पुटमध्ये एक्स्ट्रीम मुवमेंट खालच्या साईडला आली, पुट तुमचा जो आउट the मनी आहे तो ॲट the मनीला येणार, जो चार पाच रुपयाचा आहे आठशे नऊशे रुपयाला येणार आणि त्यातून तुम्ही तुमची रिस्क इफिशियंटली तुम्ही मॅनेज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी या Strategy डिप्लॉय करतो आणि या स्ट्रॅटेजीमधून मी एक फिक्स प्रोपोर्शनेट हे करून घेतलेलं आहे की मला माझ्या कॅपिटलच्या वन पर्सेंट मला प्रॉफिट घ्यायचा आहे आणि लॉसेस जरी झाले तर मला वन पर्सेंटपर्यंत त्याला कॅपिंग करायचं, जे की मी ब्रॅकेट याच्याने लावलेलं आहे. पण मित्रांनो, हे जे जरी कोणतीही Strategy आपण यूज करत असलो मा शेअर मार्केटमध्ये, तुम्ही जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये काम करता, जेव्हा एक तुमच्या स्ट्रॅटेजीज डेव डेव्हलप करत असता, डिप्लॉय करत असतात, एक एक्स्ट्रीम लेवलचा प्रेशर तुमच्या याच्यावर असतं. कारण ॲट the end of तुमचं जे होल कॅपिटल असतं ते मार्केटमध्ये लागलेलं असतं, ती एक ॲटमोस्ट तुमची रिस्क असते. तर ती मॅनेज करताना तुम्हाला भरपूर मेंटली स्ट्रेस येतो, काही वर्स्ट सिच्युएशन्स आले तर तुम्ही डिप्रेस होतात, काही हे होतात. मला या बारा वर्षामध्ये असे भरपूर अनुभव आलेले की इतक्या वर्स्ट सिच्युएशन्स आल्या, मी खूप डिप्रेस झालो. एक उमेद हे होऊन गेलेली होती की करायचं काय, प्रश्न निर्माण झालेला, पूर्ण झिरोपर्यंत येऊन गेलेलो, बँक म्हणजे अगदी सर्व संपलेलं. पण या लेवलमध्ये तुम्हाला सर्वाईव्ह करण्यासाठी एकच गोष्ट आहे, तुमचं पीस ऑफ माइंड, त्याच्यानंतर तुम्ही अ, तुमच्याकडे पेशन्स पाहिजे, पीस पीस ऑफ माइंड पाहिजे. तुम्ही जेवढ्या शांततेने सिच्युएशन हँडल कराल ना, तेवढं तुम्हाला बेनिफिट राहतो. वर्स्ट सिच्युएशन आली आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पॅनिक झालात, त्या पॅनिकमध्ये तुम्ही जे निर्णय घ्याल ते निर्णय चुकू शकतात. ते आपल्यासाठी खूप जीवघेणे ठरू शकतात. मला खूप वेळेस याचा एक्सपिरियन्स आलेला. पण याचा हे टॅकल कसं करायचं? हे जे तुम्हाला प्रेशर येतं, जे डिप्रेशन आहे, अ, जे नर्व्हसनेस येतो, तो मॅनेज करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा या पर्टिक्युलर फील्डमध्ये काम करतात, सेकंदा सेकंदाला सिच्युएशन्स बदलत असतात, खूप प्रेशर असतं. ते मॅनेज करणं महत्त्वाचं आहे. शांत डोक्याने तुम्हाला काम करणं इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी मी अ, त्यासाठी पण मी हे केलं ना की फक्त मी मार्केटमध्ये स्ट्रॅटेजीज डेव्हलप केल्या, त्या ॲक्टिव्हली मी डेव्हलप केल्या, कॅपिटल मॅनेजमेंट केलं, रिस्क मॅनेजमेंट केलं, स्ट्रॅटेजीज अपग्रेड करत गेलो. पण शिवाय त्यासोबतच फिजिकल आणि मेंटल बॅलन्स बनवण्यासाठी जो स्ट्रेस आहे तो हँडल करण्यासाठी मी अ, काही माझं रुटीन ठरवून घेतलं. जसं की मेंटल स्ट्रेस तुम्ही मॅनेज करण्यासाठी आपण योगा केला. अ, योगा योगासाठी मी सुरुवात केली. योगा हे one of the best solution आहे तुमच्या मेंटल पीससाठी. हे सर्वात मोठं तुम्हाला एक बेनिफिट आहे. मेंटली हेल्थसोबतच अ, काही एक्सरसाइज वगैरे करून फिजिकल स्ट्रेंथ वगैरे मी गेन केली. त्याच्यानंतर मेंटली हे करण्यासाठी योगा वगैरे याच्याद्वारे हे केलं, अ, मी माझा स्ट्रेस लेवल वगैरे मॅनेज केले. तर अशा सर्व प्रकारे सर्व चोहोबाजूंनी विचार करून आपल्याला आपले पर्टिक्युलर आपण ज्या फील्डमध्ये काम करत आहोत ते तुम्हाला मॅनेज करायचं आहे आणि ते हे मॅनेजमेंट सक्सेसफुल झालं तर तुम्हाला त्या फील्डमध्ये सक्सेस मिळवण्यापासून कोणीही रो रोखू शकत नाही. हेच मी माझ्या पूर्ण एवढ्या बारा वर्षांच्या जर्नीमध्ये मी एक्सपिरियन्स केलं, अप्लाय केलं. आणि सर अ, मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला एकच संदेश देऊ अ, देऊ इच्छितो की तुम्ही ज्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात, तुम्ही डेडिकेशनने काम करा. सर्व त्या क्षेत्रामधल्या काही ब बारकावे आहेत ते शिकून घ्या. काही रिस्क आहेत त्या रिस्क कशा मॅनेज करायच्या, रिस्क मॅनेजमेंट करा. कोणाच्याही सांगण्यावरून कोणी अ, तुम्ही तुमच्या तुमची रिस्क, अ, तुमचं कॅपिटल, तुमचे हे पणाला लावू नका. स्वतः त्या सेक्टरमध्ये तुम्ही स्वतःचा बारकाईने अभ्यास करा. आजकाल तुम्ही बघता की अ, इंटरनेटवर भरपूर सेमिनार येतात की option trading करा, हे करा, ते करा. पण सेबीचा जो रिसर्च आहे त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकं मार्केटमध्ये लॉसेस करतात, ऑप्शन्समध्ये लॉसेस करतात. आणि हे याच्यामुळे की प्रॉपर मॅनेजमेंट नाही, कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही क्लासेस लावले, एक दोन महिने त्या क्लासेसमधून शिकला, हे केलं, पण त्या Strategy नंतर तुमच्या उपयोगात आल्या नाही. तुम्ही आहे ते कॅपिटल गमवत गेले, रिस्क मॅनेजमेंट प्रॉपर तुम्हाला जमलं नाही. सुरुवातीला भलेही तुम्ही पे पेपर ट्रेडिंग करा, तुमचं फिजिकल, तुमचं हार्डकोर मनी तुम्ही त्याच्यात लावू नका. स- सुरुवातीला पेपर ट्रेडिंग करा, मग तुमचा एक पर्टिक्युलर लेवलला तुमचा एक्सपिरियन्स गेन झाला, कॉन्फिडन्स आला की त्याच्यानंतर तुम्ही अ, छोट्या कॅपिटलने तिथे सुरुवात करा. आणि अ, मी मी देखील आता मी मी स्वतः या स्ट्रॅटेजीज त्याच्यानंतर डे डेव्हलप केला, डिप्लॉय केला आणि मी आज हे एवढं सक्सेस मिळवू शकलो. आणि माझ्यासारखेच इतर तरुणांना की जे मार्केटमध्ये काम करू इच्छितात, पण ते जे भरकटलेले आहेत, त्यांना पहिले वाईट अनुभव आलेले आहेत, वाईट एक्सपिरियन्स आलेले आहे मार्केटमध्ये, की जे आता मार्केटपासून दूर, अ, त्यांना मार्केटमध्ये यायची इच्छा तर आहे, पण ती एक प्रकारची भीती आहे की आपण परत करू शकू की नाही. तर मी याच्यासाठीच एक अ, मार्गदर्शनपर माझं एक अ, वेबसाईट डेव्हलप केली आहे, मार्केट गुरुजी डॉट इन म्हणून. तर याच्यावर मी अ, माझा जो रिसर्च असतो, काही हे असतात, एक्सपिरियन्सेस असतात, मी ते शेअर करतो. शिवाय अ, लोकांना विनामूल्य गायडन्स देतो, की जे लो ज्या लोकांनी आधी नुकसान करून चुकलेले आहेत, परंतु त्यांना पुन्हा काम करायचे करायचे आहे, पण त्यांना प्रॉपर वे माहिती नाही, कसं काम करायचं, काय करायचं. तर त्यासाठी मी फ्री ऑफ कॉस्ट त्याच्यावर गायडन्स देतो. तुम्ही माझ्या मार्केट गुरुजी डॉट इन ही वे वेबसाईटला लॉग लॉग इन करून तिथे व्हिजिट करून तुम्ही माझे आर्टिकल्स, ब्लॉग्स वगैरे तिथे वाचू शकता. आणि जर तुम्हाला काही गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही निश्चितच मला संपर्क करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हे सर्व विनामूल्य. मी कोणाला कोणा कोणत्याही प्रकारची फी याच्यात चार्ज करत नाही. As a investor investor education initiative म्हणा किंवा माझं एकच ध्येय आहे की शेअर मार्केटमध्ये जे बदनाम आहे की लॉसेस होतात, फसवणूक होते, हे होते, यापासून लोकांना परावृत्त करायचं आणि मार्केटकडे बघण्याचा व्ह्यू ॲज अ तुम्ही करिअर म्हणूनही market, share market, stock market तुम्ही क करू शकता. तर तो व्ह्यू सेट करण्यासाठी माझा हा इनिशिएटिव्ह आहे. हा माझा एकंदरीत स्टॉक मार्केट, स्टॉक ब्रोकिंगमधला हा बारा वर्षांचा प्रवास होता आणि त्याच्यात मी कसं सक्सेस मिळवलं वगैरे हे मी तुम्हाला आज सर्व इथे ज्या स्ट्रॅटेजीज मी यूज केल्या त्या तुम्हाला सांगितल्या. आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला जोश टॉकने व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी जोश टॉकचे आणि आपणा सर्वांचे आभार मानतो.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.